माझं नाव डॉक्टर मिसेस चिटणीस. आम्ही इकडे जवळजवळ 60-70 लोक आमच्या बॅचचं मेडिकल BJ medical कॉलेजचं गेट टुगेदर केलं इकडे एक दिवसासाठी रियुनियन. आणि सगळेजण आम्ही 75+ म्हणजे 77 आहोत. अतिशय आम्हाला हे MTDCचं रिसॉर्ट गंगापूर डॅमच्या जवळचं खूप छान आहे. तिथलं व्यवस्था तर एक्सलंट आहे. स्टाफनी आम्हाला खूप कोऑपरेट केलं. विशेषतः प्राची जाधव सर, त्यांनी एकदम आम्हाला खूप छान सर्व्हिस दिली. त्याच्याबद्दल त्यांचे खूप खूप धन्यवाद. आणि खूप परत आम्हाला इथं यायला नक्कीच आवडेल. मीना, तुला काय वाटतं?
हो ना, आता सगळे पाहायला गेलं तर आम्ही 75च्या वर म्हणजे 77-78चे वयाचे होतो, पण इथे आल्यानंतर इथलं वातावरण इतकं छान होतं की आम्हाला जणू काय आम्ही 25शीतच आहोत असं वाटत होतं. इतकं फ्रेश होतं, आजूबाजूचे लोक छान होते. प्राची मॅडम तर काय पहिल्यापासून आम्हाला अजिबात काळजी करू नका असं सांगत होत्या आणि ते आम्हाला पटलं आज आता परत जाताना की माणसाला काय लागतं आयुष्यात. आनंद यायचा असेल तर आपले सुहृद लागतात, मित्र लागतात, सहकारी लागतात. मित्र तर आम्ही होतोच, पण जो काही ग्रेप पार्कचा जो स्टाफ आहे ते आमचे सगळे सहकारी झाले आणि आमच्या आनंदात ते सहभागी झाले. अन्न वस्त्र निवारा म्हणतात तसं त्यांनी दिलेलं फूड तर इतकं छान होतं की त्याची जी चव आहे जिभेवर रेंगाळणारी ते आमच्या सगळ्या 60-70 लोकांच्या जिभेवर रेंगाळत राहील. आणि चिटणीस मॅडमनी सांगितल्याप्रमाणे आम्ही वारंवार इथे येण्याचा प्रयत्न करू.
Thank you. नाही, मी नाही बोलत.
अरे बोल ना.
नाही, मला.